केलेलं होतं, ज्या समाजावर अन्याय केलेला होता, त्या समाजानं दाखवून दिलं की आम्ही सुद्धा काही या ठिकाणी कमी नाहीत आणि हे दाखवून दिलं. जो अठराशे अठरा या ठिकाणी जो पाचशे सैनिकांनी, शूर सैनिकांनी जो लढा दिलेला आहे तो लढ्या जिंकला आणि सर्व समाजाला, सर्व पेशव्यांना या ठिकाणी दाखवून दिलं की आम्हीसुद्धा काही या ठिकाणी कमी नाहीत. तर या ठिकाणी आपला जो इतिहास आहे तो इतिहास शौर्याचा इतिहास आहे. ज्या शूरवीरांनी हा विजय प्राप्त केलेला आहे भीमा कोरेगाव या ठिकाणी, त्या भीमा कोरेगाव या स्तंभावर आपल्या शूरवीरांचे त्या ठिकाणी नावं या ठिकाणी नोंदवलेले आहेत, आजही शिल्पामध्ये कोरलेले आहेत. आणि ज्या शूरवीरांना त्या काळामध्ये कुठलाही मान मिळालेला नाही, कुठलाही सन्मान मिळालेला नाही, त्या लोकांना आजसुद्धा आपण या ठिकाणी नतमस्तक होऊन त्या ठिकाणी त्यांना मान आणि सन्मान आपण त्या ठिकाणी प्रदान करत आहोत. हीच आपली खरी या ठिकाणी शौर्याची आपली अवस्था आहे. या ठिकाणी बाबासाहेबांनी अठराशे सत्तावीस या साली या ठिकाणी हा सॉरी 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 हा एकोणीसशे सत्तावीस या ठिकाणी या स्तंभा विजय स्तंभात बाबासाहेबांनी भेट दिली आणि नमस्कार या ठिकाणी बाबासाहेबांनी शांत राहून या विजय स्तंभात मानवंदना या ठिकाणी बाबासाहेबांनी दिलेली आहे.
एकोणीसशे
आणि या ठिकाणी बाबासाहेबांनी या ठिकाणी काही भाषण वगैरे केलेलं नाही, त्यांनी संदेश दिलेला आहे की हा समाज काही कमी नाही, हा समाज लढवय्या आहे, हे आपण लक्षात ठेवा. आपण अन्यायाच्या विरुद्ध आपण लढू शकतो, आपण प्रतिकार करू शकतो. फक्त आपण या ठिकाणी एक संघ आपण या ठिकाणी राहिला पाहिजे आणि शिकलं पाहिजे, संघटित झालं पाहिजे. हा संदेश आपण या आजच्या भीमा कोरेगाव शौर्य स्तंभाला मानवंदना देण्याच्या संदर्भामध्ये आपण या सर्व जनतेला आपण देऊया. जय भीम, जय संविधान.
आज के दिन हमारे मित्र झिलमेवाड़ जी यहाँ आए हुए हैं, उनकी भी एक मुलाकात ली ले ही लेंगे. लीजिए, ठीक है सर, बोला.
सर, आपण आजच्या दिवशी काय असं लोकांना एक हे देणार आहात संदेश आपलं?
आज या ठिकाणी आम्ही भीमा कोरेगाव शौर्य स्तंभाला अभिवादन करण्यासाठी इथं जमलेलो आहोत आणि माझ्या सर्व बांधवांना कळकळीची विनंती की सर्वांनी या ठिकाणी यावं. सर्व बांधवांना कळकळीची विनंती, या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी ताबडतोब यावे आणि या ठिकाणी आपण हा शौर्य स्तंभाला आपण आज अभिवादन करण्यासाठी सर्वांनी एकत्रितपणे लढा द्यावा ही नम्र विनंती.
हां, बरं.
आणि सर्व बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शौर्यस्तंभ का शौर्यस्तंभ भीमा कोरेगाव शौर्यस्तंभाच्या अभिवादन प्रसंगी सर्व कार्यकर्त्यांना मनापासून शुभाशय शुभेच्छा.
हां, सुरू.
रोडे सर,
आपलं मत व्यक्त करतील आजच्या दिनानिमित्त.
गंगाधरराव रोडे हे या ठिकाणी मानवंदना देतील.
आज शौर्य दिनानिमित्त एकोणीसशे सत्तावीस साली बाबासाहेबांनी भीमा कोरेगाव येथे भेट देऊन आपल्या पाचशे महारांना व मानवंदना दिली आहे.
मानवंदना
आजच्या आणि त्यांच्या शौर्याचे कर्तृत्व केले आहे आणि पाचशे महाराणी हा अठ्ठावीसशे पेशव्यांना कापून ही श्रद्धांजली त्यांना अर्पित मी माझ्यातर्फे करतो.
शौर्याचं कौतुक केलं.
धन्यवाद.